जय महाराष्ट्र पब्लिक, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता आठवी वर्गाच्या इतिहासच्या पहिला धडा म्हणजेच इतिहासाची साधने या धड्यातील important fill in the blanks पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. पहिली, पुण्यातील डॅडॅश येथील गांधी स्मारक संग्रहालयात आपणास महात्मा गांधीच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे पाहावयास मिळतात. कुठे मिळतात? तर आगाखान पॅलेस. त्यानंतर आहे दुसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीस सालीच्या जानेवारी महिन्यात डॅडॅश हे पाक्षिक सुरू केले. कोणते पाक्षिक सुरू केले? तर मूकनायक हे पाक्षिक सुरू केले. त्यानंतर तिसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल एकोणीसशे सत्तावीस साली डॅडॅश हे पत्र सुरू केले. कोणते सुरू केले? बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केले. त्यानंतर चौथं, ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड्स ही इतिहासाची डॅडॅश स्वरूपाची साधने आहेत. कोणत्या स्वरूपाची साधने आहेत मग ती? तर ती आहेत श्राव्य स्वरूपाची साधने. त्याच्यानंतर पाचवं, दादासाहेब फाळकेंनी इसवी सन एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. केव्हा रोवली? तर ते एकोणीसशे तेरा साली. त्यानंतर आहे बघा सहावं, विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे चित्रपट होय. आता हे जे पहिल्या चॅप्टरमधले सहाच आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, पण हे खूप इम्पॉर्टंट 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 आहे ते पूर्ण. सहावी सहावी पण इम्पॉर्टंट आहे. तर ह्या सर्व फिल इन the blanks आपल्याला जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत विद्यार्थी, एम पी एस सीची वगैरे, तर सर्वांना हे खूप उपयोगी पडणार आहे. I hope तुम्हाला हे माझ्या फिल इन the blanks आवडल्याच असतील. Thank you.